शुक्रवार दिनांक 15 जानेवारी रोजी सिन्नर तालुक्यातील 90 ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक मतदान प्रक्रिया किरकोळ वाद वगळता अतिशय शांततेत पार पडली. सर्वच ठिकाणी उमेदवार, प्रतिस्पर्धी उमेदवार आणि मतदार यांनी सामंजस्याची भूमिका कायम ठेवल्याने पोलीस प्रशासनाला देखील दिलासा मिळाला. तालुक्यातील 682 जागांसाठी 280 प्रभागातील 1491 उमेदवारांचे भवितव्य EMI मशीनमध्ये बंद झाले आहे. सर्वांना आता सोमवार दिनांक 18 जानेवारी रोजी होणाऱ्या निकालाची प्रतीक्षा आहे. सिन्नर तालुक्यातील 100 ग्रामपंचायत निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता. त्यात 10 ग्रामपंचायत निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. शिल्लक असलेल्या 90 ग्रामपंचायत निवडणूक प्रक्रिया शुक्रवार दिनांक 15 जानेवारी रोजी मतदानरूपी पार पडली. प्रशासनाच्या वतीने मतदानाच्या पूर्वसंध्येला कर्मचाऱ्यांनी आपल्याला नेमून दिलेल्या गावांमध्ये आपापली जबाबदारी घेतली. सकाळी तालुक्यात ठिकठिकाणी मतदान प्रक्रियेस सुरुवात झाली. मतदान शांततेत पार पडावे यासाठी पोलीस प्रशासनातील कर्मचारी ठिकठिकाणी सज्ज होते. अनेक ठिकाणची मतदान प्रक्रिया ही किरकोळ वाद वगळता शांततेत पार पडली. गाव पातळीची ही निवडणूक प्रक्रिया असल्याने उमेदवारांकडून एक एक मत गोळा करण्याचे काम सुरू होते. यात अगदी अपंग मतदारांनी देखील आपला हक्क बजावला. यावेळी अपंग मतदारांना मतदान करण्याकामी सहकार्य करण्यात येत होते. स्थानिक पातळीवरील या निवडणुकीकरिता अनेक जण धावपळ करताना दिसत होते. गाव पातळीवरील निवडणुकीच्या मतदानानंतर आता सर्व उमेदवार निकालाच्या प्रतीक्षेत आहे. ग्रामपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने ग्रामस्थांना घराबाहेर पडण्याची संधी मिळाल्याने महिला, पुरुष, तरुण सर्वच मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घराबाहेर पडले खरे, पण उत्साहात कोरोना अजून संपला नाही हे सर्वजण विसरले की काय असेच चित्र बघायला मिळत होते. अगदी तुरळक लोक वगळता कुठेही सुरक्षित अंतर नाही की तोंडाला मास्क नाही. मतदानासाठी बाहेरगावी असलेले गावातील मतदार, मतदान केंद्राचे कर्मचारी हे देखील कोरोना नियमांचे पालन करताना क्वचितच दिसत होते. मतदान प्रक्रियेदरम्यान आरोग्य विभागाने स्वतंत्र यंत्रणा उभारत मतदारांची विशेष काळजी घेतली. येणाऱ्या प्रत्येक मतदारास मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारावरच सॅनिटायझरने फवारण्यात येत होते, तर काही ठिकाणी सॅनिटायझरचा तुटवडा जाणवत होता. अशा वेळी फक्त सॅनिटायझरने हात स्वच्छ करण्यात येत होते, तर काही ठिकाणी तापमान घेण्यात येत होते. आशा स्वयंसेविकांनी त्यांची जबाबदारी चोख बजावली, परंतु काही ठिकाणी उमेदवार आणि त्यांच्या नेत्यांच्या दबावापुढे त्यांचं काही चालले नाही. विना मास्क मतदार मतदान केंद्रावर येत होते. बऱ्याच ठिकाणी चुरशीच्या लढती होत असल्याने सकाळी 10 वाजेनंतर मतदान केंद्रावर मोठ्या रांगा लागल्याचे दिसून आले. मतदान केंद्रावर आणि बाहेर यात्रेचे स्वरूप आलेले असताना कोठेही कोरोनाचे सावट मतदान प्रक्रियेवर जाणवत नव्हते. 70 ते 80% लोक विना मास्क तसेच शारीरिक अंतर न ठेवता वावरताना दिसत होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.